नाशिकमध्ये जाऊयात. त्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सध्या mahantsudhirdas आहेत. सुधीरदासजी, आज महाशिवरात्रीचा मुहूर्त, त्र्यंबकेश्वर मंदिरात सुद्धा सकाळपासूनच भाविक मोठी गर्दी करतायत. आजच्या दिवसाला नेमकं कसं महत्त्व असेल?
<clears throat> सर्वात प्रथम मी सर्व प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आणि रघुवंशामध्ये कालिदासांनी एक अत्यंत सुंदर असा श्लोक त्या ठिकाणी भगवान शिवांच्या वर्णनाकरता केला आहे. तिथे कालिदास म्हणतो, वागर्था विव संप्रक्तौ वागर्थ प्रतिपतये जगतपितरो वंदे पार्वती परमेश्वरो. या सर्व जगाचा पिता असलेल्या शिव आणि पार्वती स्वरूप या अर्धनारी नटेश्वराला मी या ठिकाणी प्रणाम करतो. आज महाशिवरात्री, आज संपूर्ण जगभरामध्ये भगवान शिवांचा विवाह संपन्न झाला म्हणून आजचं महापर्व या ठिकाणी शास्त्रांनी सांगितलंय. आणि विविध भारतातील शिवमंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंगासह जे काही प्रमुख सर्व स्थान आहेत, गावातील असो ग्रामातील असो, या ठिकाणी शिवभक्त सर्व हिंदू त्या ठिकाणी येऊन पूजन करतात, रुद्राभिषेक करतात, त्या ठिकाणी पंचामृत पूजन करतात, षोडशोपचार पूजन करतात, नमःशिवाय म्हणून बिल्व अर्पण करतात आणि यथाशक्ती आज सांब सदाशिव भोलेनाथाचं पूजन करण्याची परंपरा लाखो वर्षापासून या भारतभूमीवरती सुरू आहे.
नक्कीच. सुधीरदासजी, आपण बघायला गेलं तर जे नाशिकचं त्र्यंबकेश्वर मंदिर आहे त्या मंदिराला सुद्धा विशेष महत्त्व आहे. आजच्या दिवशी नेमकं कसं नियोजन असेल, आज नेमकं काय बघायला मिळेल त्र्यंबक नगरीत?
नाही, आता त्र्यंबकेश्वराचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण जाणत आहात की गोदावरीच्या काठी असलेलं त्र्यंबकेश्वर मंदिर या पेशव्यांनी याचा जीर्णोद्धार केला असून ब्रह्मा विष्णू महेश स्वरूपात असलेलं भारतातील एकमेव शिवमंदिर आणि ज्योतिर्लिंग हे आहे. त्याचप्रमाणे आज अठ्ठेचाळीस तास मंदिर उघडं राहणार आहे. विश्वस्त मंडळाने तशी त्याची संपूर्ण एक रचना केली आहे आणि प्रत्येक भाविकाला सुलभरित्या दर्शन होईल, लवकरात लवकर दर्शन होईल अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे.
हो सुधीरदासजी, आजचं खरं तर आज महाशिवरात्रीचा महत्त्वाचा असा दिवस, त्यासोबतच महाकुंभाची आजची समाप्ती, आज अखेरचा दिवस आहे महाकुंभमेळ्याचा. आज अमृतस्नान करण्यासाठी खरं तर अनेक भाविक त्या ठिकाणी जमण्याची शक्यता आहे. त्या दिवसाला कसं महत्त्व, म्हणजे आजच्या कुंभमेळ्याला कसं महत्त्व असेल?
आजचं महाशिवरात्री जी आहे ही प्रयाग येथील कुंभमेळ्याचं आज अखेरचं स्नान आहे आणि आपण जाणत आहात की तिथे त्रिवेणीम माधवम सोमम भारद्वाजंच वासुकीम वंदे अक्षवटम शेषम प्रयागम तीर्थनायकम. आज सुमारे आजपर्यंत संपूर्ण दिवसभरामध्ये साधारण तीन ते साडेतीन कोटी लोक आज प्रयाग तीर्थराज कुंभमेळ्यामध्ये स्नान करतील आणि हा संपूर्ण जो एकंदरीत भाविकांचा जो आकडा आहे हा पासष्ट कोटी भाविकांनी आतापर्यंत स्नान के केलं जाईल आणि हा एक जागतिक विक्रम आहे. भारताच्या लोकसंख्येच्या जवळपास अर्धी लोकसंख्या ही प्रयागला येऊन स्नान करून गेली आहे आणि आम्हाला तेच आज सर्व पाहून आज मुख्यमंत्र्यांकडे नाशिकच्या कुंभमेळ्याच्या संदर्भाची बैठक आहे आणि आम्ही मोठे या दृष्टीने प्लॅनिंग करत आहोत की दोन हजार सत्तावीसला महाराष्ट्राला नाशिकला ना त्र्यंबकेश्वरला हा मान मिळतोय, तर नाशिकचंही नियोजन कसं असलं पाहिजे यावरती आज मुख्यमंत्र्यांकडे बैठक आहे.
हं. हो. सुधीरदासजी, एक महत्त्वाचं खरं तर बा बारा ज्योतिर्लिंगाला खूप महत्त्व आहे. ती ज्योतिर्लिंग पूर्ण करण्यासाठी अनेक भाविक खरं तर देशभरातून येत असतात. आज त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मोठी गर्दी खरं तर बघायला मिळेल. मला बारा ज्योतिर्लिंगाचं महत्त्व तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
<clears throat> सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकाल ओंकाल ममलेश्वरम परल्यां वैजनाथंच डाकिन्यां भीमशंकरम सेतुबंधे तु नागेशम नागेशम दारुकावणे वाराणस्या तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालये तु केदारम घृष्णेशं तु शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं पाठ प्रठेन्नराः असा जो श्लोक आलाय, वास्तविक पाहता ज्योतिर्लिंग म्हणजे व्यापक ब्रह्मलिंग किंवा व्यापक प्रकाश असा त्या ठिकाणी धर्मशास्त्र अभ्यासक सांगतात. आणि तैतरीय उपनिषदामध्ये जे बारा एकूण विषय मांडले गेले आहेत त्यापैकी त्या बारापैकी ब्रह्म, माया, जीव, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी या बारा तत्वांना जे संबोधित केले जात आहेत. ही बारा तत्व म्हणजे ही बारा ज्योतिर्लिंग मांडली गेली आहेत आणि याच्या उपासनेची परंपरा भारतामध्ये लाखो लाखो वर्षापासून सुरू आहे आणि या पूजनाचं जे फळ आहे ते निश्चितपणे भाविकांना मिळतं. आणि आपण सर्व जाणत आहात की भगवान शिवांच्या संदर्भामध्ये रुद्रामध्ये एक अत्यंत सुंदर असा एक मंत्र आलाय, ईशानः सर्वविद्या नामीश्वराः ब्रह्माधिपतिर ब्रह्मणोधिपतिर ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो. हे भगवान शिव सर्व विद्यांचे स्वामी आहेत.
ब्रह्मादिक देवांचे देखील देव आहेत, देवाधिदेव महादेव आहेत. त्यामुळे भगवंताच्या पूजेचं जे अनन्यसाधारण महत्त्व आहे ते आजच्या दिवशी आपण जाणत आहात. महिनाभरामध्ये दर महिन्यात एक shivratri असते, परंतु आज येणारी जी shivratri तिला महाशिवरात्री संबोधलं जातं. आणि यामध्ये भगवान शिवांचे रात्रीचे तीन पर्वकाल पूजनाचे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि एका पर्वकालामध्ये एक लघुरुद्र किंवा एक महारुद्र किंवा एक अतिरुद्र असा एक अभिषेकाची परंपरा आहे. आणि आज प्रयागच्याच बरोबरीने काशीमध्ये देखील सर्व शैव संप्रदायाचे आखाडे, जसं प्रयागला शाही स्नान झालं, अमृत स्नान झालं, तसं शाही ही काशीला देखील काढण्याची शैव आखाड्यांची परंपरा आहे. आणि आपण पाहतात की शैव आखाड्यांचं स्नान हे सुरू झालं आहे काशीमध्ये.
हो सुधीरदासजी, खरं तर आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, तसंच महाराष्ट्राबाहेर सुद्धा महाशिवरात्री साजरी केली जाते. त्या ठिकाणी नेमकं कसं चित्र असतं, त्या ठिकाणी नेमकं शिवरात्रीला कसं महत्त्व असतं? हो सुधीरदासजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आज महाशिवरात्रीचा मोठा उत्साह आपण बघू शकतोय. बारा ज्योतिर्लिंगावर खरं तर मोठी गर्दी जमलेली आहे. महादेवाला दुग्धाभिषेक करण्यासाठी भाविक खरं तर रात्रीपासूनच गर्दी करताना बघायला मिळत आहेत. ही महाराष्ट्राबाहेरची काही दृश्य, त्या मंदिरातली दृश्य, अयोध्या, महिपालपूर, उज्जैन, गाझियाबाद, झारखंडमधली हे दृश्य आहे. त्या ठिकाणी सुद्धा महाशिवरात्री मोठ्या उत्साहात खरं तर साजरी केली जाते. त्या ठिकाणी सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. महादेवाचं दर्शन घेण्यासाठी, जलाभिषेक, दुग्धाभिषेक करण्यासाठी भाविक सकाळपासूनच त्या ठिकाणी रांगा लावतात. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाशिवरात्री उत्साहात साजरी केली जाते, महाशिवरात्रीला महत्त्व जास्त असतं, त्याचप्रमाणे महाराष्ट्राबाहेर सुद्धा महाशिवरात्री ही साजरी केली जाते.